बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा, कमेंट करा, लाईक करा. बोला मित्रांनो, लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला मित्रांनो. काय चाललं काय नाही सांगा. बोला सर्वांनी, कमेंट करा, लाईक करा. बघा आपली ज्वारी कशी आहे कशी नाही. आपले दादा आलेले, जय भीम म्हणते, जय भीम, जय भीम. लाईक करा ना भाऊ. काय चाललं दादा? राजेंद्र शिरसाळे आलेले. बोला, लाईक करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. वरती दोघं जण आलेले. बोला मित्रांनो, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा. आपले दांड झालेत घोळणं आता. चला म्हणलं थोडी आता मोटर चालू करायची, त्याला मक्काला पाणी द्यायचं आहे त्याच्यामुळे. बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द. वरती पाच जण आलेले. बोला.
बोला सर्वांनी. लाईक करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. काय चाललं काय नाही सांगा. बोला मित्रांनो, नवीन असेल तर. लाईक केलं, डन. धन्यवाद भाऊ, धन्यवाद. काय चाललं दादा? जेवण वगैरे झालं का? चहा प्याला का? आपल्या ताई आलेलं आहे. नमस्कार. योगेश दादा नमस्कार म्हणतात. नमस्कार ताई, नमस्कार. तुमचं लाईव्हमध्ये खूप खूप स्वागत आहे. कशी ज्वारी सांगा मला. लाईक करा. काय चाललं ताई मग? झालं का जेवण वगैरे तुमचं? आपले दादा आलेले, सुनील भाऊ आलेले, नमस्कार म्हणतात. नमस्कार, जय भीम म्हणतात. धन्यवाद. आणि आपल्या ताईनं हे केलेलं आहे. राजेंद्र दादा नमस्कार म्हणतात. ताई आपल्या सुनील भाऊ नमस्कार म्हणतात त्या. लाईक करा मित्रांनो. शेतकऱ्यासंग दोन शब्द बोला. काय चाललं ताई मग अजून? चहा झाला दादा, जेवण दुपारीच झालं. ओके ओके ताई. आपले सुनील भाऊ नमस्कार ताई साहेब म्हणलेलं आहे तुम्हाला. बोला. चला म्हणलं थोडीफार लाईव्ह घ्यावं. बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला. नमस्कार दाजी म्हणते. नमस्कार दाजी तुम्हाला, दाजी नमस्कार दाजी म्हणलं तुम्हाला सुनील भाऊनं. बोला, कसा आहे गहू सांगा कमेंटमध्ये आम्हाला कळवा. बोला. वरती एकच जण आलेलं आहे. आपल्या ताई म्हणतात, सुनील दादा चहा झाला का? बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग आपल्याला ताई सपोर्टी कमेंट करतात आणि सुनील भाऊ म्हणतात नाही, नाही म्हणतात. आपल्या सपोर्टी कमेंट करायला ताई. बोला.
बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द. आपल्या ताई सपोर्टी कमेंट करायला लागल्यात. बोला मित्रांनो, बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. ते बघा, तिकडे आपण तुषार लावलेलं आहे मित्रांनो. आपण मोटर चालू केलेली आहे तिकडे. बोला सर्वांनी. बोला, वरती एक जण आलेलं आहे. काय चाललं काय नाही, बोला मित्रांनो. बोला सर्वांनी, कमेंट करा, लाईक करा. बोला मित्रांनो. बोला सर्वांनी. नमस्कार म्हणतात, नमस्कार भाऊ. नमस्कार ताईला केला त्यांनी. बोला. आणि आपले सुनील भाऊ म्हणतात बोला. काय बोला, तुम्हीच बोलत नाही. तुम्ही येता लगेच जाता, येता जाता. आमच्या काहीतरी थोडेफार कमेंट करा जा, काहीतरी बोल जा, तुमच्या दाजीला सांग जा.
नाही हो भाऊ, असं नका करू तुम्ही. असं असतं का ग्रुपमधून? आपल्या ताई सपोर्टी कमेंट करतात. नाही हो सुनील भाऊ, तसं नका करू. ग्रुपमधून लिफ्ट नका हो बाबा. असं असतं कुठं? आपल्या सीमाताई सपोर्टी कमेंट करतात. सपोर्टी कमेंट करतात. सुनील भाऊ, असं नका करू हो मायाच्यानं. बोला. असं लयच बाबा, काय सांगा तुम्हाला. हा, सुनील भाऊचं बी चॅनल आहे. बोला. सुनील भाऊचं चॅनल आहे, ताई सपोर्टी कमेंट करतात. बोला मित्रांनो. वरती चार जण आलेले आहे, दोन लाईकच आलेले आहे. बोला, सर्वांनी कमेंट करा. बोला मित्रांनो. ताई आपल्याला चष्मा द्यायला लागल्यात. <laughs> नको ताई, चष्म्याची गरज नाही आम्हाला. आम्हाला चष्मा नाही लागत. बोला ताई, तुमची लाईव्ह कधी आहे? बोला मित्रांनो. वरती कोणीच नाही. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. बोला. बोला मित्रांनो.
आपल्या ताई सपोर्टी कमेंट करतात. बरं बरं, तुम्हाला फोन करतो भाऊ. ओके, फोन करतो तुम्हाला.